देर्डे चांदवड येथे अखंड हरिनाम सप्ताह व पस्तीसावा ज्ञानेश्वरी पारायण सोहळा भक्तिरसात संपन्न. कोपरगाव तालुक्यातील देर्डे चांदवड येथील अखंड हरिनाम सप्ताहाचा पहिला सोहळा आणि श्री ज्ञानेश्वर पारायण सोहळ्याचा पस्तीसावा वर्धापन दिन शनिवार दिनांक सहा सप्टेंबर रोजी मोठ्या भक्तिभावाने व सप्ताहाचा शुभारंभ गुरुवार दिनांक अठ्ठावीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी परमपूज्य गुरुवर्य रमेश गिरीजी महाराज पेठ कोपरगाव यांच्या हस्ते कलश पूजन व ध्वजारोहणाने झाला. यानंतर दिनांक तीस ऑगस्ट पासून दररोज सकाळी हरिपाठ व ज्ञानेश्वरी पारायण तर सायंकाळी कीर्तन, प्रवचन व भजनांनी संपूर्ण गाव भक्तिरसात न्हालं. या सोहळ्यात हबप विश्वनाथ महाराज नवले झोळे, हबप रेखाताई काकळ निहराळे, हबप योगेश्वर महाराज जाधव शास्त्री अहिल्यानगर, हबप प्रतीक्षाताई जाधव गिरमकर, हबप संजय महाराज हिंगे मिरगाव, हबप माधव महाराज पैठणकर, हबप अरुण महाराज दिघे तळेगाव दिघे, महंत हबप अर्जुन गिरीजी महाराज श्रीराम गिरीजी महाराज सेवा आश्रम शिंगी यांच्यासह अनेक कीर्तनकारांनी रसाळ प्रवचनातून संत वाङ्मयाचे महत्व, हरिनाम संकीर्तनाची गोडी भाविकांसमोर उलगडली. सोहळ्याची शोभा वाढवण्यासाठी मृदुंगाचार्य हबप सुदर्शन महाराज सुपेकर, गायनाचार्य हबप दत्ता महाराज रहाळे, तसेच हबप शशिकांत महाराज गुंजाळ, हबप संदीप महाराज राजगुरू आणि हबप ओंकार महाराज चव्हाण यांनी सुंदर गायन वादन सादर केले. कार्यक्रमाचे व्यासपीठ संचालक हबप संजीवनीताई अवताडे, हबप लंकाताई कोल्हे यांनी केले. सांगता सोहळा सकाळी पारायण सांगता, दुपारी सामूहिक हरिपाठ कीर्तन झाले. त्यानंतर भाविकांनी मोठ्या उत्साहाने महाप्रसादाचा लाभ घेतला. शेकडो ग्रामस्थ व परिसरातील भाविकांनी उत्स्फूर्त सहभाग नोंदवला. या सर्व कार्यक्रमाला श्री श्री एकशे आठ राघवेश्वर नंदगिरीजी महाराज कुंभारी, तालुका कोपरगाव तसेच महिला बचत गटाच्या अध्यक्षा सौ रेणुकाताई विवेक भैया कोल्हे यांची प्रमुख उपस्थिती लाभली. सोहळा मारुती मंदिर भजनी मंडळ देर्डे चांदवड यांच्या पुढाकाराने व ग्रामस्थांच्या सहकार्याने यशस्वी झाला. सौजन्य जय मातादी मंडप साऊंड सिस्टीम यांचे विशेष सहकार्य लाभले, तर मयुरेश्वर बंटी कोपरगाव, प्रोपरायटर संजय टिळेकर यांचेही योगदान उल्लेखनीय ठरले. आयोजन समितीने कळवले की अखंड हरिनाम सप्ताह व ज्ञानेश्वरी पारायण सोहळ्याची ही परंपरा पुढील वर्षामध्येही याच श्रद्धा भक्तिभावाने सुरू राहील. Samrat News साठी संपादक अजय विखे, कोपरगाव.
कृपेने आणि भगवान गुरुवर्य गंगागीर महाराजांच्या आशीर्वादाने या परिसरामध्ये चाललेला देर्डे चांदवड आणि ह्या ठिकाणी सप्ताह, अखंड हरिनाम सप्ताह सुंदर ग्रामस्थांनी केला. कौतुक करावं असा सप्ताह त्यांनी केलेला आहे. या सर्व सप्ताह करणाऱ्यांचं खरोखरच नोंद भगवान पांडुरंगाने चांगल्या रजिस्टरमध्ये केलेली आहे आणि लवकरच लवकर असे अखंड हरिनाम सप्ताह गावोगावमध्ये तर गुरुवर्य गंगागीर महाराजांच्या आशीर्वादाने होतोय, परंतु आपल्या दोन हजार सव्वीस मध्ये गुरुवर्य गंगागीर महाराजांचा अखंड हरिनाम सप्ताह श्री क्षेत्र कुंभारी, धारणगाव आणि पंचक्रोशी आणि तालुका या सगळ्या मिळून सप्ताह भव्य दिव्य व्हावं अशी भगवान पांडुरंगाकडे प्रार्थना करू. या वर्षी देवाने पाऊस चांगला दिला आणि जे सगळे प्राणी मात्र सुखी हो हाच देवाचा हेतू आहे आणि तो देवाचा हेतू पूर्ण करण्याकरता आपण सर्वांनी त्या देवाचं नाव घ्यावं. कारण आणि एक वेळा नाव घेतलं तरी मनुष्य चांगल्या कुळात जन्माला येतो. आता इथं आहे अखंड हरिनाम सप्ताह, तेव्हा जेवढं कौतुक करावं, वर्णन करावं तेवढं कमीच आहे. आणि असं धर्म कार्य आपल्या सगळ्यांच्या हातून व्हावं अशी भगवान पांडुरंगाकडे प्रार्थना करूया. पुन्हा एकदा सर्व ग्रामस्थांनी पंचक्रोशींनी या सप्त्याला सहकार्य करून सप्ताह सुंदर घडून आणला. सर्व ग्रामस्थांचा एकदा टाळी वाजून आपण अभिनंदन करू, सर्वांना धन्यवाद देऊया. पुंडलिका वरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव पंढरीनाथ भगवान की, माऊली ज्ञानेश्वर महाराज की, आज के आनंद की, नेहमी आनंदित राहणार की, दुसऱ्याला आनंद देणार की.
नमस्कार. आज देर्डे चांदवड इथे अ, ज्ञानेश्वरी पारायण सोहळा याचे आयोजन करण्यात आले होते आणि अखंड हरिनाम सप्ताह इथे अ, पार पडला. त्यानिमित्ताने मी इथे आज काल्याच्या कीर्तनासाठी भेट देण्यासाठी आले. अ, खरं तर आज इथे हबप अर्जुन गिरीजी महाराज यांचे काल्याचे कीर्तन अ, चालू आहे. अतिशय सुंदर असं कीर्तन चालू आहे आणि मी सर्व आयोजकांचे तसेच देर्डे चांदवडचे सर्व ग्रामस्थ आणि विशेष करून सर्व तरुण मंडळी यांचे कौतुक करेल, आभार मानेल की अतिशय सुंदर असा कार्यक्रमाचे नियोजन त्यांनी इथे केलेले आहे. आणि आज अ, आजच्या ह्या काळात खरं तर असे कार्यक्रम होणे ही खूप अ, गरजेची बाब आहे, कारण आपली तरुणाई, आपली भावी पिढी यांना घडवायची असेल तर असे आध्यात्मिक धार्मिक कार्यक्रम होणे हे खूप गरजेचे आहे. आपला हिंदू धर्म हा फार महान आहे आणि याची ओळख आपल्या पुढच्या पिढीला करून देणं ही गरजेची आहे.
खूप अ, तरुण मंडळी तसेच लहान मुलं सुद्धा या अ, सोहळ्यानिमित्त आज इथे उपस्थित आहेत. त्यामुळे खूप चांगले संस्कार हे आपल्या ह्या पिढीवर होत आहे असं मी म्हणेल. त्यामुळे अ, सर्व भाविकांना, सर्व माता भगिनी इथे खूप मोठ्या संख्येने उपस्थित आहेत. ही संस्काराची शिदोरी मोठ्या प्रमाणात अ, कोण पुढे जर देत असेल पुढच्या पिढीला तर ते माता भगिनी आहेत. त्यामुळं खूप सुंदर असा कार्यक्रम काल्याचं कीर्तन इथे पार पडत आहे. मी सर्व भक्तांना त्याबद्दल खूप खूप शुभेच्छा देते आणि आयोजकांचे पुन्हा कौतुक करून आभार मानते. धन्यवाद.
सद्गुरू गंगागिरी महाराज योगीराज सद्गुरू गंगागिरी महाराज यांचा अखंड हरिनाम सप्ताह एकोणावीसशे शहात्तर साली देर्डे चांदवड या गावामध्ये मोठ्या उत्साहात साजरा झालेला आहे. तसेच ब्रह्मलीन नारायणगिरी महाराज यांच्या कृपा आशीर्वादाने व सद्गुरू महंत रामगिरीजी महाराज यांच्या आशीर्वादाने आज या ठिकाणी नव्यानेच आमच्या गावामध्ये एक पस्तीस चाळीस वर्षाची परंपरा ज्ञानेश्वरी महाराजांचं पारायण, भागवत कथा हे सारे कार्यक्रम पारंपरिक पद्धतीने होत आहे. परंतु मागच्या वर्षी एक महाराजांनी एक विनंती केली गावाला का तुम्ही पारायण वाचतात, एक काल्याचा प्रसाद करतात, पण सद्गुरू गंगागिरी महाराज यांचा जसा सप्ताह होतो तसा या गावामध्ये अखंड हरिनाम सप्ताह परंपरा चालू करावी अशी विनंती केली आणि ती विनंतीला मान देऊन त्या आमच्या गावा ग्रामस्थांनी ती झेलून घेतली आणि आज या ठिकाणी पहिलं वर्ष अखंड हरिनाम सप्त्याचं आहे. हे उत्साहाने, मोठ्या उत्साहाने, जल्लोषाने साजरं होत आहे. तरी असंच पारंपरिक सप्ताह, अखंड हरिनाम सप्ताह पारंपरिक होत राहील अशी आमच्या ग्रामस्थांच्या विन ग्रामस्थांच्या वतीने मी ग्वाही देतो आणि थांबतो. जय हरी.
अरे आम्हाला ज्येष्ठांकडून अशी माहिती मिळते की शहात्तर साली गंगागिरी महाराजांचा सप्ताह गावामध्ये झाला होता. आज आम्ही वयाच्या सत्तावीस अठ्ठावीस वर्षापर्यंत गावामध्ये सप्ताहच बघितलेला नव्हता. युवांना आम्हाला मागच्या वर्षी अर्जुनगिरी महाराजांनी प्रेरणा दिली तर तुमच्या गावामध्ये सप्ताह चालू करा. आम्ही युवा मित्रमंडळांनी पूर्णांनी आणि आम्हाला ज्येष्ठांनी सहकार्य करून आम्ही या गावामध्ये आज देर्डे चांदवड गावात सप्ताहाचं नियोजन करून तो दोन हजार पंचवीसमध्ये पूर्णपणे यशस्वीपणे पार पाडला आणि हीच परंपरा आम्ही इथून पुढं भविष्यात चालू ठेवू अशी आम्ही ग्वाही देतो.
सद्गुरू नारायणगिरी महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या या देर्डे चांदवड क्षेत्रामध्ये सन एकोणावीसशे शहात्तर साली जो अखंड हरिणाम सप्ताह झाला, आज तो सप्ताह जागतिक कीर्तीचा सोहळा म्हणून गाजत आहे आणि त्या सप्त्याचा वंशा म्हणून आम्ही गेले पस्तीस वर्षाचे ज्ञानेश्वरी पारायण करत होतो. त्या पारायणाची सांगता करत असताना आम्ही काल्याचं कीर्तनाच्या रूपाने मागच्या वर्षी महंत अरुणगिरी महाराज यांचा जो कार्यक्रम अरुण अर्जुनगिरी महाराज यांचा जो आम्ही कार्यक्रम ठेवला, तर त्यांच्या मुखातून एक वाक्य गेलं की तुम्ही काल्याचं कीर्तन करता, ज्ञानेश्वरी पारायण करता, तर तुम्ही छोटासा सप्त्याचं रूप धारण केलं पाहिजे. आणि त्यांच्या सांगण्यावरून आमच्या ग्रामस्थांना विनंती करून आबालवृद्ध सगळ्यांनी एकत्र येऊन आम्ही त्या सप्ताहाचं नियोजन तीस आठ दोन हजार पंचवीस रोजी केलं. आणि त्या दिवशी महंत सद्गुरू जनार्दन स्वामी महाराजांचे उत्तराधिकारी परम परमात्मा रमेशगिरी महाराज यांच्या हस्ते ध्वजारोहण करून आमच्या सप्ताहाला सुरुवात झाली. आणि त्या सप्ताहाची वेगवेगळ्या महाराजांनी आम्हाला कीर्तन सेवा दिली, अन्नदानाचा महाप्रसाद दिला आणि आज त्या कार्यक्रमाची काल्याच्या रूपाने जी सांगता झाली त्याच्यामुळं गावच नव्हे तर पूर्ण पंचक्रोशी अगदी आनंदून गेलेली आहे. आणि परमेश्वर चरणी आम्ही अशी प्रार्थना करतो का हेच वैभव आमचं अखंड चालू राहावा आणि आम्हाला परत याच याच्यासाठी उत्तेजना द्यावी अशी परमेश्वर चरणी प्रार्थना करतो आणि थांबतो. जय हरी.
कृष्णारी. आज जो सगळ्यांनी सांगितलं शहात्तर साली जो सप्ताह झाला आणि त्यानंतर प्रथमच सप्ताह आपल्या गावात झाला, त्याबद्दल मी सांगू इच्छितो. या सप्त्याची नांदी जेव्हा आम्हाला महाराजांनी दिली मागच्या कीर्तनामध्ये काल्याच्या, त्यानंतर आम्ही त्याची सुरुवात तीन महिन्यापूर्वी घरोघर जाऊन प्रत्येक कुटुंबाशी चर्चा केली, त्यांना सहभाग नोंदायला लावला. त्यामधील महिलांनी सांगितलं आम्ही ज्ञानेश्वरी पारायणाला बसू, पुरुषांनी सांगितलं आम्ही तुम्हाला ज्येष्ठांनी सहभाग देऊ, ज्येष्ठांनी सांगितलं आम्ही तुम्हाला वेळोवेळी मार्गदर्शन करू. आणि जे तरुण वर्ग होतं त्यांनी सांगितलं की आम्ही इतर जे काही नियोजन आहे कामकाज ते आम्ही पाहू. अशा पद्धतीने आमचं हे नियोजन करण्यात आलं. तीन महिन्यापूर्वीच याचे बीज पेरले आणि आमच्या ज्येष्ठांनी यांनी सांगितल्याप्रमाणे शिवाजीराव पाटील होणे यांनी सांगितल्याप्रमाणे तीस सहाच्या सभेमध्ये याच्या सर्व संमती मिळाली आणि या सप्त्याचा प्रारंभ झाला. रामकृष्ण.